सांगलीच्या छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडईत महापालिकेची अतिक्रमण मोहीम अतिक्रमित हातगाड्या अंक वाढीव कट्टे महापालिकेने तोडले सांगलीच्या छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडईत महापालिकेने अतिक्रमण मोहीम राबवत गेल्या कित्येक वर्षांपासून अतिक्रमणाच्या कक्षेत सापडलेला मोठा चौक मोकळा केला सांगलीच्या छत्रपती शिवाजी मंडई येथे भाजी विक्रेत्यांनी रस्त्यावर अतिक्रमण करीत अडथळा निर्माण केला होता यामुळे वारंवार अपघात होणं वाहतूक कोंडी होणं असे प्रकार घडत होते यामुळे आज उपायुक्त वैभव साबळे यांच्या उपस्थितीत भाजी विक्रेत्यांनी रस्त्यावरील वाढीव अतिक्रमण केलेले कट्टे महापालिकेने तोडून टाकले याचबरोबर विनापरवाना बेकायदेशीर लावलेल्या हातगाड्या सुद्धा पथकाने जागेवर तोडल्या त्यामुळे भाजी मंडई समोरील अतिक्रमणात अडकलेला मोठा चौक या कारवाईमुळे मोकळा झालाय उपायुक्त वैभव साबळे यांच्या उपस्थितीत अतिक्रमण मोहीम युद्धपातळीवर करण्यात आली नमस्कार मी वैभव साबळे उपायुक्त सांगली विरोधक हो महानगरपालिका आज महानगरपालिकेतर्फे मान्य आयुक्त सत्यम गांधी सर यांच्या सूचनेनुसार त्यांच्या मार्गदर्शनामध्ये छत्रपती शिवाजी मंडई सांगली याच्या दक्षिण बाजूच्या असलेल्या रस्त्यावर अतिक्रमणविरोधी कारवाई करण्यात आली या कारवाईला त्यातील स्थानिक सगळेच व्यापारी बंधू भगिनी त्याबरोबर इथले संघटनेचे प्रतिनिधी आणि सर्वच व्यापाऱ्यांनी विक्रेत्यांनी सहकार्य केलं आणि त्यामुळं अगदी एक दोन तासामध्ये ही कारवाई आपल्याला पूर्ण करता आली आहे याच्यामुळे रस्ता तर रुंद झालेलाच आहे पण पुढे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळचा जो चौक आहे तिथंही मऱ्याचं रुंदीकरणाचं काम आज आपण एका दिवसामध्ये पूर्ण करून घेतो त्यामध्ये आता व्यापाऱ्यांना पर्यायी जागा तिथेच लागून आपण उपलब्ध करून दिलेली आहे आणि तिथला एक कचराकुंडीचा जो प्रश्न होता तोही स्वच्छता विभागामार्फत मार्गी लावण्याचं नियोजन केलेलं आहे यात आम्ही आज आपल्या अतिक्रमण विभागाचे घोसपडे साहेब सहाय्यक आयुक्त साहेब आणि सर्व एसआय व मुखामारी यांच्या टीमबरोबरच अतिक्रमण विभागाने सक्रियपणे सहभाग घेतला आणि आता पत्रकार बंधू असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील यांनीही खूप सहकार्य केले सगळ्यांना पुन्हा एकदा आभार आणि हे अतिक्रमण पुन्हा होऊ नये असं एक मनपातर्फे सगळ्यांना आवाहन करते धन्यवाद ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी सांगली